खरीप सीझन सुरू झाला की सर्व शेतकऱ्यांची लगबग असते की हे गुजरात बियाणे किंवा आपल्या जुनं जे बियाणं आहे ते घ्यायचं. मग त्याला शेतकरी पाच हजार सहा हजार पर पॅकेटप्रमाणे पैसे देतात. तुम्हाला लाईव्ह डेमो एक्झाम्पल दाखवतो आहे प्लॉटचं की आता आज आहे बघा पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि ह्या कॉटनला कुठेतरी एखादं बोंड लागलेलं आहे. हे बघा, जे आपलं कापूस लागलेला आहे, बोंड आहेत. तर हे बघा, वास्तविक मराठवाडा, खान्देश आणि विदर्भातील कॉटन उपटून होऊन त्यात रब्बीचं पीकही आलेलं आहे आणि हे पूर्ण हिरवगार आहे. म्हणजे फेब्रुवारीमध्ये आता हा प्लॉट एकदम हायवेच्या कडेला असल्यामुळे थोडा धूळ वगैरे जास्त आहे, तो भाग सोडून द्या, पण पूर्ण हिरवा, कुठेच डाग नाही, काही नाही, काही नाही. पण याचा फायदा आपल्याला काय, म्हणजे याचे दोन ते तीन बोंडांना फक्त आता कपाशी आलेली आहे आणि पूर्ण झाडावर जर तुम्ही म्हणसाल, तुम्हाला मोजून दाखवतो, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, पंधरा ते वीसच्या दरम्यान बोंड आहेत आणि पाते आणखी लागलेली आहेत आणि मग काही काही ठिकाणी फुलंही आहेत. तर शेतकरी बंधूंनो, एक ध्यानात घ्या ती आपण ही कॉटन लावलेली आहे गेल्या वर्षी मेमध्ये, बियाणं घेतलं पाच हजार रुपयाला पॅकेट आणि पूर्ण क्षेत्रात माझ्या माहितीस्तव याच्यात एकही क्विंटल होईल का नाही याची गॅरंटी नाही. मग आपण का असं ज्या गोष्टीत आपल्याला पूर्णतः अनुभव नाही आहे किंवा हे नाही, त्या गोष्टी म्हणजे एखादं नवीन काही दिसलं त्याच्या मागे लागायचं, मग त्या टाईमला हे दुकानदारही पाच मागणी जास्त असते, याचे पॅकेट कमी असतात, त्यातल्या त्यात छुप्या पद्धतीने असतात म्हणून पाच हजार सहा हजारपर्यंत विकतात. पण त्याचा फायदा काय, आता ज्या बी जी टूच्या व्हरायटी आहेत त्यांचे एकरी पाच असतील, सहा असतील, दहा क्विंटल उत्पन्न निघाले, कपाशी उपटल्या गेली, त्यात रब्बीचं पीकही लागलं आणि रब्बीचं पीकही काढायला आलं. आणि या बियाण्यामध्ये आणखी ब म्हणजे फक्त बोंड अवस्थेत आहे, आणखी का का कापूस तर निघालेलाच नाही, नुसतं हिरवागार असून याला काय उपयोग जर याचं उत्पन्नच नाही आहे आपलं. आणि एक तर वर्षभराचा पूर्ण खर्च, मेहनत वायाच गेलेली आहे आणि रब्बीचं म रब्बीचंही पीक हातातनं गेलेलं आहे. मग इतकं आपण सहा हजार पाच हजार रुपये देऊन बियाणं खरेदी करून आपला फायदा काय झाला? म्हणजे नुसतं हिरवं करण्यासाठी थोडं आपण कपाशी लावतो किंवा कॉटन लावतो किंवा कापूस लावतो, त्याला नुसते बोंड आणि पाते आहेत पहा.
काहीच नाही कुठेच, म्हणजे एखाद्या झाडावर एक किंवा दोन जास्तीत जास्त हे झालेले आहेत, म्हणजे कापूस फुटलेला आहे, बाकी तर काहीच नाही. हाईट पाहसाल तर आठ नऊ फुटापर्यंतही गेलेली आहे, एकदम गर्द हिरवा रंग आहे, पण त्याचा फायदा काहीच नाही ना. शेवटी आपण शेती उत्पन्नासाठी करतो, उत्पन्न काहीच नाही आहे ना. लाय लाईव्ह आणि हा व्हिडिओ मुद्दा मी यासाठी बनवला की मी तीन वर्षापासून शेतकरी बंधूंना जागृत करण्याचं काम करतो की बाबा अशा नकली याच्यापासून तुम्ही सावध राहा. म्हणजे एखादं बियाणं जर पाच हजार हजार रुपयांना भेटते म्हणजे याचा अर्थ असा नाही की तो पंचवीस तीस क्विंटल ॲव्हरेज देईल. त्याचा आपण जो जोपर्यंत प्रात्यक्षिक पाहत नाही तोपर्यंत नवीन बियाण्याच्या मागं लागू नका. आता पूर्ण झाड हिरवं आहे, त्याला आता बघा खा खालून वरपर्यंत, पण कुठेच बोंड म्हणजे असे हे झालेले नाहीत. एक तर दोन हंगाम वाया गेले, कपाशीचा पंचवीस तीस हजार रुपये खर्च वाया गेला आणि एकही क्विंटल भाव नाही, आपलं एकही क्विंटल उत्पादन नाही. बरं आता याला एक क्विंटलला भाव दहा हजार जरी लागला तरी त्या दहा हजार रुपयात आपला खर्चच तीस हजार झालेला वसूल होत नाही, वरून ती पाच हजार सहा हजारची बॅग. मग आपण एवढा अट्टहास कशासाठी करतोय? काय आहेत त्याचे फायदे आणि काय याला शेतकरी बळी पडतो याचं मला आजपर्यंत न उलगडलेलं कोडं आहे. पूर्ण प्लॉट तुम्हाला दाखवतो बघा, पूर्ण गर्द हिरवा रंग, म्हणजे असं की आपल्या B G two B T cotton व्हरायट्या भर पावसाळ्यातही इतक्या छान नाही दिसणार एवढा छान प्लॉट दिसतो, पण त्याचा फायदा शेतकरी बंधूंना शून्य. मग ह्या प्लॉट आणि हे इतकं महाग बियाणं आपण घेतो का? काही शेतकऱ्यांना वाटत असेल, त्यांचे काही वेगळे अनुभव असतील तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. पण मी मी आजपर्यंत जवळपास दहा प्लॉट पाहिले हे, यात मला एक क्विंटलच्या वर म्हणजे पन्नास किलो निघायला महाग आहे ते एक क्विंटल मी सांगतोय, तर त्याचा फायदा काहीच नाही. हे बघा हे बोंड, एक बोंडही आपण तोडून पाहू. ह्याच्यामध्ये बोंडअळी तर काही दिसत नाही आहे, पण नका फसू नका याला, हे काहीच कामाचं नाही. म्हणजे एक क्विंटल निघायलाही मुश्किल आहे. फक्त तुम्हाला हिरवागार, आता हे मार्च एप्रिल मेपर्यंतही हिरवं राहील, पण यानंतर शेतकरीची बंध शेतकरी बंधूंची हे होऊ नये फसवणूक, त्यासाठी मुद्दाम हा हे केला. तुमचे काही कोणी लावलेला असेल, काही अनुभव असतील तर नक्की सांगा.